नमस्कार, तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवारी. एखाद्या तर गुरुवारी ही मखाण्याची खीर बनवली जाते आमच्या इकडे. देवीला आवर्जून बनवावी असं म्हटलं जातं, त्यामुळे एखाद्या तरी गुरुवारी ही खीर आवर्जून बनवलेली जाते. चार पदार्थ हे गोडाचे वेगवेगळे हे चार गुरुवारी बनवले जाते, पण त्यातलाच आहे हा पदार्थ, तो म्हणजे मखाण्याची खीर. व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर साहित्य काय काय घेतले ते सांगते पटकन. मी इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे, दोन ते चार चमचे आपल्याला हे तूप लागणार आहे. इथे थोड्याशा शेवाळ्या घेतलेल्या आहेत, टेस्टसाठी ह्या शेवाळ्या घेतलेल्या आहेत. नुसती मखाण्याची खीर चांगली लागणार नाही, त्यामुळे मी इथे मी थोड्याशा शेवाळ्या घेतलेल्या आहेत, थोडेसे मखाणे घेतलेले आहेत आणि एक चमचा खसखस घेतलेले आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम, काजू, पिस्ता हे घेतलेले आहेत. इथे थोडीशी जायफळ आणि वेलदोडी पूड घेतलेली आहे आणि गरम दुधामध्ये हे केशर मी दहा ते बारा काड्या भिजत घातलेल्या आहेत. आणि इथे घेतलेले आहे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. इथे घेतलेलं आहे दीड लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध मी उकळलेलं नाही, डायरेक्टच हे उकळून दूध मी खीर बनवणार आहे. दूध खिरीसाठी केव्हाही घेताना अशा प्रकारे घ्यायचं, म्हणजे त्याची खीर खूप छान होते. दुधाला पटकन दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये मी सर्वप्रथम आधी साखर टाकणार आहे. हे दूध मी उकळण्यासाठी साईडला ठेवणार आहे. तर इथे मी दीड लिटर दुधासाठी पाऊण वाटी इथे साखर वापरलेली आहे. तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर तुम्ही साखरेची क्वांटिटी वाढवू शकता. तर आता साखर वगैरे घातल्यानंतर छान अशी दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि गॅस आपल्याला इथे मी थोडासा बारीक केलेला आहे. हे दूध मी उकळण्यासाठी साईडला ठेवलेलं आहे. दूध उकळेपर्यंत आपण इथे शेवाळ्या वगैरे आपण आता भाजून घेणार आहे. ड्रायफ्रूट वगैरे आपल्याला सगळं भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर सर्वप्रथम आधी मी खसखस ही भाजून घेणार आहे. खसखसमध्ये तूप वगैरे न टाकताच ही आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे, म्हणजे खसखस आपली छान अशी भाजली जाते यामुळे. तर इथे खसखस छान अशी भाजलेली आहे. आता ही एका मी बाऊलमध्ये काढून घेणार आहे. खसखसचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही खसखस चांगली भाजून घ्यायची आहे. तर आता ही मी एका वाटीमध्ये काढून घेते. त्यानंतर भाजणार आहे यामध्ये मी मखाणे भाजून घेणार आहे. मखाणे का भाजून घ्यायचे, मखाण्यांना थोडासा क्रिस्पीपणा आला पाहिजे, यासाठी मखाणे इथे मी भाजून घेणार आहे. आणि या मखाण्याची मी करणार आहे ती म्हणजे पावडर करणार आहे, त्यामुळे मखाणे थोडेसे असे भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी भाजून घेणार आहे चारोळे. चारोळे तुम्हाला दाखवले नव्हते, पण मी ते थोडेसे चारोळे घेतलेले आहेत. चारोळ्याने मेन खिरीला इतकी छान अशी चव येते चारोळ्यामुळे, त्यामुळे इथे मी थोडेसे चारोळे घेतलेले आहेत. आता चारोळेसुद्धा चांगले असे चारोळीची सालं निघेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तर इथे टाकणार आहे दोन चमचे तूप आणि त्यामध्ये भाजून घेणार आहे जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते, बदाम, काजू आणि पिस्ता, ते चांगले असे भाजून घ्यायचे आहेत गुलाबी कलर येईपर्यंत.
असं म्हणले जातं की देवीला मखाण्याची आणि शेवाळ्याची खीर खूप आवडते, त्यामुळे आमच्या इकडे एखाद्या तर गुरुवारी देवीसाठी हा प्रसाद म्हणून मखाण्याची खीर केली जाते. तुम्ही नुसत्या मखाण्याची सुद्धा खीर बनवू शकता, पण त्यात थोड्याशा शेवाळ्या टाकले की ही खीर खूप छान होते खाण्यासाठी. तर इथे बदाम वगैरे छान असे भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे त्या म्हणजे शेवाळ्या. ह्या विकतच्या शेवाळ्या आहेत, यानेच खीर छान होते. तुम्ही घरगुतीच्या शेवाळ्या असतात त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याने सुद्धा खीर खूप छान होते. पण ह्या शेवाळ्याने जशी आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये वगैरे खीर केली जाते तशी होते या शेवाळ्याने. त्यामुळे मी इथे घेतलेल्या आहेत थोड्याशा विकतच्या शेवाळ्या आहेत, ह्या जास्तसुद्धा लागत नाहीत. थोड्याशा शेवाळ्यामध्ये खीर आपली भरपूर अशी होते ही शे खीर. तर इथे मखाने मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. तर छान असे मखाने मी बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये टाकणार आहेत ज्या आपण भाजून घेतलेल्या शेवाळ्या आहेत त्या मी दुधामध्ये टाकलेल्या आहेत. दुधाची क्वांटिटी थोडीशी कमी झालेली आहे पाहू शकताय. आणि आता सर्वप्रथम आधी आपल्याला शेवाळ्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आता शेवाळ्या शिजतानाच यामध्ये टाकलेल्या आहेत मी जे भाजून घेतलेले चारोळे होते आणि जे बदाम वगैरे होते भाजून घेतले होते तुपामध्ये ते टाकलेले आहेत. केशरसुद्धा चांगला असं भिजलेला आहे पाहू शकताय आणि कलरसुद्धा एकदम छान असा पिवळसर आलेला आहे, ते सुद्धा टाकलेलं आहे. आणि खिरीला एकदम पिवळसरपणा असा केशरमुळे येतो आणि खीर दिसायलासुद्धा छान होते आणि चवीलासुद्धा खूप सुंदर होते. आता जी मखाण्याची मी पावडर घेतली होती खिरीला असं दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये मी टाकलेले आहे. तुम्ही त्याऐवजी त्याऐवजी तुम्ही त्यामध्ये काजू पावडर किंवा मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा आपल्या खिरीला ह्या दाटसरपणा भरपूर येतो. पण इथे मी मखाण्याची पावडर वापरलेली आहे, आपल्याला ही मखाण्याचीच खीर करायची आहे, त्यामुळे मी इथं मखाण्याची पावडर वापरलेली आहे. आणि थोडेसे भाजलेले जे मखाणे होते ते ठेवले होते साईडला, त्याने मध्ये आपण जेव्हा असं खीर वगैरे खातो तेव्हा जशी अशी रसमलाई वगैरे असते तसे ते आपले हे मखाणे लागतात. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. आणि सर्वप्रथम आधी तुम्हाला महत्त्वाचं एक सांगायचं म्हणजे खसखस ही भाजलेली असते आणि लास्टलाच टाकायची, त्याने खसखसची चव जशीच्या तशी खिरीमध्ये छान लागते. त्यामुळे मी इथं खसखस आणि जी जायफळ आणि वेलदोडी पूड होती ती लास्टला टाकलेली आहे. आता खिरीची क्वांटिटी तुम्ही बघू शकताय किती कमी झालेली आहे आपल्या, आणि खिरीला एक दाटसरपणा भरपूर असा आलेला आहे. इथे आपली ही खीर तयार झालेली आहे, तुम्ही ते कलर वगैरे बघू शकताय आपल्या खिरीचा. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे ह्या गुरुवारी नाही केला तर पुढच्या गुरुवारी देवीसाठी नक्की ही खीर करा. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.